झालं. नमस्कार, आपली रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूया भेंडी आणि त्याच्यासाठी मी सर्वप्रथम आधी कढईमध्ये तेल घालून घेते. फोडणीसाठी अर्धा चमचा मी जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडले की त्याच्यामध्ये चवीसाठी आपण एक हिरवी मिरची घालून घेऊया. जिरं आपलं चांगलं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा एक हिरवी मिरची आपण टाकून घेऊया. आणि त्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली भेंडी आहे ती आपण चांगली तेलामध्ये भाजून घेऊया. त्या भेंडीमध्ये चवीपुरता आपण एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भेंडी खाण्यासाठी तयार आहे. मी दाखवते तुम्हाला.